नमस्कार मित्रांनो, हा आहे कुरडई बनवण्याचा सोऱ्या. आपण त्याचे स्पेसिफिकेशन बघूया. त्याची उंची आहे बावीस इंच हाईट ठेवलेली आहे आणि जी टॉप प्लेट आहे ती एक फुटाच्या फाईव्ह एम एम जाडीची प्लेट आहे आणि जो ब्लॉक पिस्टन वापरलेला आहे तो आहे सहा इंच त्याची लांबी आहे आणि नव्वद एम एम त्याचा बोर आहे. हे बघू शकता, अँगलचा प्लॅटफॉर्म बनवलेला आहे. बॉटमला दहा एम एमचे रॉड वापरलेले आहेत आणि हा सव्वा इंचीचा गोल पाईप आहे. हे बघा, दोन फुटाचा हा पाईप आहे आणि हा ब्लॉक पूर्ण खाली जाऊ नये म्हणून इथे स्टॉपर बनवलेला आहे. फुल हेवी ड्युटी आहे. तुम्ही बी बनवू शकता. कशी काय वाटली माहिती निश्चित कमेंट्समध्ये कमेंट्स करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन येऊन जातील आणि माहिती होईल. तुमच्याकडे कसा बनवला जातो किंवा काय नवीन असतं नेमकी तुम्ही माहिती शेअर करू शकता. पाठीमागून चार इंचाची हाईट दिलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन. ओके, बाय बाय मित्रांनो.